हे आहे गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील परसोडी आरोग्य उपकेंद्र, जे आता धोक्याची घंटाच जणू काय देत आहे. तुम्ही म्हणाल कसे, तर हे तिथे गेल्यावर परसोडी आरोग्य उपकेंद्राला खरं चित्र समोर आलं. या आरोग्य उपकेंद्राचं छत गळत असून छताचे वरचे पळसे खाली पडताना दिसतात. या अगोदर देखील 26 जानेवारीला याच आरोग्य केंद्रातील छतावरील पळस खाली पडल्याने 2 कर्मचारी थोडक्यात बचावले, तरी देखील प्रशासनाच्या वतीने कोणतेच पाऊल उचललं गेलेलं नाही. हे चित्र पाहायला जणू अंगावर काटा उभा राहतोय. एवढे होऊनही येथील कर्मचारी व रुग्ण जीव मुठीत धरून इमारतीत आपले कर्तव्य बजावताना दिसतात. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत. जर इमारतीचे छताचे पळपे पडत असतील, त्यात आरोग्य कर्मचारी म्हणा किंवा एखादा रुग्ण दगावला गेला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील नागरिक करीत आहेत. याची दुरुस्ती करण्याकरिता आरोग्य प्रशासनाच्या वतीने पाऊल उचलावं अशी देखील मागणी केली जाते आहे. जर दुरुस्ती झाली नाही, आरोग्य कर्मचारी किंवा रुग्ण जीवाचा धोका केव्हाही होऊ शकतो, याचीच का वाट पाहणार आहात प्रशासन, अशा देखील प्रश्न जनसामान्यांच्या सोडून निघत आहे. प्रशासन अशा देखील प्रश्न जनसामान्यांचे तोडून निघतात. आरोग्य प्रशासनाने लवकर लक्ष दिलं नाही तर कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो. त्यापूर्वीच आरोग्य प्रशासनाने योग्य ते पाऊल उचलून इमारतीची दुरुस्ती करावी. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
प्रमुख तिरोडा या ठिकाणी मी परसोडी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. 6 महिन्याच्या अगोदर 26 जानेवारीला एवढा मोठा अपघात घडला, पोपडे पडले होते. 2 कर्मचारी, आरोग्य सेविका आणि CHO याच्यात थोडक्यात बचावले. पण या शासनाला आम्ही वारंवार पत्र देऊन कोणीही लक्ष दिलं नाही. आणि त्याच्यानंतरही बांधकाम विभागाचं प्रशासकीय पत्र मिळून या कामासाठी प्रशासकीय पत्र मिळालं, बांधकाम त्यांना निर्माण करण्यासाठी त्यांना प्रशासकीय पत्र मिळालं. ते सगळेजण इथं येऊन गेले, मेजरमेंट घेऊन गेले. त्याच्यानंतर आज पावसाळा लागला, जुलै महिना लागला. मी जिल्हा परिषद अध्यक्ष लायकरामजी भेंडारकरशी बोललोय, त्यानंतर गोल्लर येथले जे DOच्या त्यांच्याशी बोललो, CO साहेबांशी बोललो, BDO साहेबांशी बोललो, THOशी बोललो, MOशी बोललो. त्याच्यानंतरही इथल्या कुठल्याही अधिकाऱ्याने याचं लक्ष दिलं नाही. कारण या ठिकाणी दर महिन्याला 5 ते 6 डिलिव्हऱ्या होतात आणि असं दुर्गम भागामध्ये जर ह्या स्थिती एवढी खराब आहे, आज संपूर्ण औषधावल्या झाल्या आहेत, कम्प्युटर सिस्टम टोटली बंद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.